Ram Navami निमित्त Nagpur शहरात शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या शोभायात्रेत हजेरी लावलेली आहे. आपण दृश्य बघतोय, मोमिनपुरा भागात मुस्लिम बांधवां बांधवांकडून देखील शोभायात्रेवर फुलांचा वर्षाव करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वीच मुंबई Nagpur शहरामध्ये दंगल उसळली होती. त्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांकडून शोभायात्रेत फुलांचा वर्षाव करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या यात्रेत हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन दिसलं. मोमिनपुरा भागातील हे दृश्य आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी श्रीरामाची पूजा केली. मुख्य म्हणजे शोभायात्रेत मुस्लिम बांधवांकडून फुलांचा वर्षाव करण्यात आला.
मंदिरातून खरं तर शोभायात्रा निघाली आणि आता मोमीनपुरा परिसरामध्ये ही शोभायात्रा पोहोचली. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश जो आहे तो या ठिकाणी दिला जातो. जी आलेली या जे आहे शोभायात्रा आहे त्याचं स्वागत जे आहे ते मुस्लिम बांधवाकडून केलं जाते. शांततेचं प्रतीक म्हणून एक प्रकारे जे कबूतर आहे ते हवेमध्ये उडवल्या जातात आणि शांतीचा संदेश दिला जातात. तसे हिंदू मुस्लिम एक आहे अशा पद्धतीचे नारे जे आहे ते सुद्धा या ठिकाणी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपुरातल्या अनेक वर्षाची खरं तर ही परंपरा आहे आणि एकोणसाठवं वर्ष या शोभायात्रेचं आहे. जेव्हा जेव्हा शोभायात्रा या भागामध्ये येत असते तेव्हा पुष्पगुच्छ आणि जे आहे फुलांचा वर्षाव जो आहे तो केला जातो आणि एक प्रकारे स्वागत केलं जातो आणि हिंदू मुस्लिम भाई भाई असल्याचा भाईचाराचा एक संदेश जो आहे तो या माध्यमातून दिला जातो. आणि यावर्षी सुद्धा दंगल जरी घडली असली तरी तो एकता जो एकोपा आहे तो कायम ठेवल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि संदेश दिल्याचा पाहायला मिळते आहे. मोठ्या संख्येनं जे आहे भाविक जे आहे रामभक्त सुद्धा यामध्ये सहभागी झाले. मुस्लिम बांधवांनी सुद्धा या रॅलीचं स्वागत केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि एक सामाजिक एकोप्याचा संदेश जो आहे तो या ठिकाणी पुष्पवर्षाव करून केल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Mominpura, Nagpur.